धक्का लागू देणार नाही. जर शिंदेंना खरंच वाटतंय की आपण मराठा आरक्षण देऊ शकणार आहोत किंवा देणारच आहोत, आणि जर एकनाथ शिंदेंचं म्हणणं आहे की आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूचे आहे, तर माझं चॅलेंज आहे एकनाथ शिंदेंना. 1952ला ओबीसीच्या रिझर्वेशनसाठी आणि ओबीसीच्या आयोगासाठी तत्कालीन नेते, तत्कालीन कायदा मंत्री विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम 340 साठी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. जर एकनाथ शिंदेची खरंच नियत असेल मराठ्यांना आरक्षण द्यायचंय आणि एकनाथ शिंदेचा आणि भुजबळ साहेबांचा अजिबात संबंध नसेल, जर एकनाथ शिंदेचा आणि भाजप जे सांगते फडणवीसांच्या तोंडून त्या वक्तव्याचा अजिबात संबंध नसेल, तर मराठ्यांच्या आरक्षणासाठी एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोडली पाहिजे आणि रस्त्यावर येऊन आंदोलन केलं पाहिजे. तर आम्ही म्हणू की एकनाथ शिंदे खरेच मराठ्यांच्या बाजूचे आहे. लोकांना कशाला वेड्यात काढताय? हा लोकांना वेड्यात काढायचा कार्यक्रम आहे. कारण जे मुंबईला आता घडलं ती फक्त अधिसूचना होती, तो कायदा नव्हता. मराठा आरक्षणाची अध्यादेश नव्हता, ती फक्त अधिसूचना होती. ही अधिसूचना त्यावरती 16 फेब्रुवारी पर्यंत आक्षेप मागवले जातील.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.